पण निधी वाटपामध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या आमदारांनाही संधी भेटली पाहिजे ना, त्याच्याबद्दल बोला ना, त्याच्याबद्दल बोला. म्हणजे त्यांच्या एरियात माणसं राहत नाही, त्यांच्या बाजूला लोक राहत नाही, ते पण बोला ना. दादा तुम्ही सांगा, विरोधी पक्षाला एकही पैसे द्यायचे नाहीत, विरोधी पक्षाच्या लोकांना एकही पैसे द्यायचे नाहीत, हे कुठला नाही आहे, त्याच्यावर बोला. हा बोला बोला बोला.
मी या ठिकाणी तुम्हाला मागच्या वीस वर्षाचा रेकॉर्ड दाखवू शकतो. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार असताना माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सर्व आमदारांना, विरोधी पक्षाच्या आमच्या सर्व आमदारांना बऱ्यापैकी थोडा जास्त प्रमाणात पैसा दिला. पण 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 सभा अध्यक्ष महोदय, आम्ही आम्ही असं सरकार पाहिलं आहे, आम्ही असं सरकार पाहिलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस विरोधी पक्षाच्या आणि खास करून दादा इथे बसले आहेत, भाजपच्या आमदारांना एकही पैसा द्यायचा नाही असा निर्णय झाला होता, असा निर्णय झाला होता. अ-, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझा आक्षेप तो नव्हता, माझा माझ तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पॉलिसी ठरवली होती म्हणून दादा त्याप्रमाणे वागले होते.